बाहेर फिरायला आली, रा राऊंड मध्ये कंपटात मध्ये व्यायाम करायला आली.
व्यायाम कराय. हा, कर व्यायाम. बघ, रोप आणू. हं? तुला शाळेमध्ये तुझ्या मॅडमने मेसेज टाकलेला होता काय की एखादं कोणचंही रोप आणायचं, जे आवडतंय ते रोप आणायचं. तर आपण मोठंच आणलेलं आहे.
मोठं मोठं आणा, मोठं.
किती छान आणलंय तुला बघायचं. फिफ्टी रुपीज, पन्नास रुपयाला आणलंय. तुला बघायचं?
हा बघ.
थांबा.
कितलं कितलं
हा हा पन्नास रुपयाला हीच न्यायचं शाळेमध्ये. हा, बर का?
सुगंध वास.
सुगंध वास नसतं घ्यायचा अजिबात.
हा, लईच भारी सुगंध.
हम्म कसं कर. हम्म, कर, जा खडीवर.
ही व्यायाम केली असली तुमची वाढते.
वाढती वाढती कर. हम्म, कर, किती छान करती.
हो.
हो का? असं वाक. हो. हम्म. तर मित्रांनो, लहान मुलांना व्यायाम करायला शिकवा. सकाळ सकाळीच कवळं ऊन आहे, तुम्ही बघताय. हम्म
जाग्यावर
हम्म, कर कर.
उड्या मार.
लहान लेकरांच्या हातात मोबाईल देण्याच्या ऐवजी त्यांना व्यायाम करायला शिकवा. हम्म तिथं लाव शाळेमध्ये. हा, कुठं लावायचं? कुंडीत लावायचं का जमिनीत लावायचंय बघ.
अहो, जमिनीत लावायचं आहे.
बर बर बर. फोटो काढायचा का? हा, काय काय होतं असं फोटो काढल्यावर?
छान दिसतं.
असं
स्वामी हवा मी.
असं वय. बर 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 बर. असं डोळं चुळू नको. हा का? छान दिसतोय, हात खाली कर. छान दिसतोय, आहे का नाही? हम्म. तुम्ही कोण हा? हा.
टेस्ला बसवणार आहे त्या.
सोमवारी काय?
आम्हाला सोमवारी मॅडम टेस्ला बसवणार आहे त्या.
बर बर बर. चला, आता आपण काय करूया, जेवण करूया. हा, कधी आली?
हम्म.
आत्ता आली?
हम्म.
बर बर. आज काय हाफ डे?
हम्म.
बर बर.
अहो, मला हा ना कुंडी बघायची कसली लागली.
होय. दीदी कुठं आहे दीदी?
दीदी घरात.
घरी आहे काय? चल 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 चल, गपचूप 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 गपचूप.
मी कामावरनं आता घरी आलेलो आहे. संध्याकाळचा टायमिंग आहे. आपल्याला बोसऱ्याला जायचे मारुतीच्या मंदिरात आणि दळण सुद्धा करायचं आहे ज्वारीचं.
मला मला
आणि हो नेणार ना तुम्हाला तर पहिले नेणार साहेब, तुम्हाला तर पहिले नेणार. हा? तू तर माझं आगाऊ येणार घरी. हं?
नाही न्यायला.
पी घे मग माझी, पी घे मग. हा. तू गाडी चालवतो का?
अगं दीदी म्हणते, दीदी येते पुन्हा.
हा असं
पप्पा, मला तिथं बघायचंय काय आहे.
कुठं?
तिथं थांबा. या गाड्या.
तर मी कामावर आल्यावर पळत पळत येते, मिठी मारते बघा मला, आणि मला म्हणते कामाला जाऊ नका, आहे का नाही? जाऊ का नको?
ना.
नाही जायचं? बरं, चालतंय, चला.
वाचा बरं तिथं काय लिहून आहे तिथं.
कुठं कुठं कुठं?
तो का तिथं?
होय का?
तू वाच की, त्यांना वाचता येत नाही.
तू मला नाही येत वाचायला, तूच वाच.
तू वाचून दाखव.
मला पण नाही येत वाचायला.
नाही का मग जाऊ दे ती सोडून. शर्ट घ्यायची का दोन चार घ्यायची का? बरं शर्टच राखू. हा हम्म. मन पेंट खजूर खातोय.
एका हाताने उचललंय.
ए, जा ने. असंच काम करू लागायचं. हा हा बघा दळण आणलंय ज्वारीचं आदलीभर आणि उचललंय कोणी? माऊली भाई. जा घेऊन घरी ने. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आरोहीचा आणि माऊलीचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.